हॉटेल बाकीची सर्वे सर्वा आज वार सोमवार तीस सहा आपण सोमवारची सुट्टी तर जाहीर केलेली आहे पण काय इडो पडायला लागल्यामुळं खास आपण इडो तयार करायला लागलो खास आज मी गरिबीतून मोठा झाल्यामुळं आणि आज आमचं हॉटेल चांगलं चालायला लागल्यामुळं काय इथलेच लोकलचे काय इथल्या जवळच्या लांबच्या गावाचे येऊन पाच दहा जण येते पांढ करून मतहून तरादारी करून त्याच्यानंतर येऊन स्वतः व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर टाकायला आले कारण की हाटील बदनाम होटीलच नाव जे पुढे चाललंय ते कसं बदनाम होईल एखादा गरीब कसा वरी चाललेला आहे त्याला कसं खाली आणायचं त्यासाठी सगळ्यांनी आम्हाला द्यायला चालू केलेला आहे त्या दिवशीच की दिवशी दिवशीच त्या दिवशी आमच्या नर्ड पॅक झालेलं होतं अक्षरशः नर्ड पॅक केलेलं होतं त्यानं स्वडता सोडत नव्हता दिव्या आपण हिडिओ शूर करणार थोड्या वेळ कॅमेरे काढून तरी पण काय म्हणजे असे हिडू सोडायला लागले की कारण काय कारण नसते त्याला स्वतः भांडं करते त्याचं काय दरोपी नसताना म्हणजे निस्कार आम्ही जागेवर घर बी असतो निस्कारण पाच सहा जण येते त्यातले एक जण हिडिओ ते पाच जण भांडं करायला बघतात आमच्या सगळं त्याला कारण नसते त्याला काय नसते आणि आमची इथं गर्दी असल्यामुळं आपण तो मी देताना सांगतो की अर्धा तास वेटिंग आहे एक तास वेटिंग आहे तरी मी गे काय करत नाही घेताना घेतोय मुदवर परत बांधव करते मला सांगा आज कितीतरी हॉटेल आहे आपल्या दाराची पाच सहा हॉटेल आहे तिथे मी गर्दी असते आमचा हॉटेल बंद असते तिथली का बांडायची एडिओ पडत नाही हॉटेल बाकी श्रीचेच बांडायची एडिओ हॉटेल बाकी श्रीलाच काय झालेलं ती इडिओ काय म्हणून पडते कारण की हॉटेलचं नाव बदनाम करून हॉटेल कसं लवकर बंद करण्यात येईल एखादा गरीब एखादा मराठी उद्योग कसा पुढे चाललाय त्याला कसं खाली खेचायचं ह्या प्रयत्नाला प्रत्येक खेळून माझा टाकायला व्हायरल करायला लागले त्यासाठी खास आमच्या सुरक्षेसाठी मला फोन बी आले त्याच्यावर दोनदा चारदा फोन आले की जी जीव मारू तुमच्या नवरा रुला खलासूस करू तुम्हाला असं करू त्या यासाठी खास आम्ही तीन बाउ्सर लावलेले आमच्या आमच्या सुरक्षेसाठी खास डायरेक्ट काल आम्ही पुण्यावरनं तीन बाउन्सर मागवले कारण की, की आमच्या जीवाला का आम्हाला सारखी फोन धमकी येतात आम्हाला काय लिहता वाचता येत नाही त्याच्यामुळे प्रत्येक जण आम्हाला धमकी देत आहे कोण येऊन शिव्या देऊन चाललय त्याच्यामुळं व्हिडिओ जास्त पर्ण आमच्याच व्हायरल व्हायला लागले आज बघायला हवा तुम्ही आठवड्यातनं दोन दहा आमचेच व्हिडिओ पडते दुसऱ्या हॉटेलवाले व्हिडिओ का पडत नाही मुद्दा आहे म्हणजे सोशल मीडियावर संध्याला हॉटेल बाकी सगळी चर्चेत आहे नाव आता आज नाव केलेलं आहे आपण नाव केलेलं आम्ही आम्ही एक टायमाला जेवतो एक एक टायमाला आम्हाला जेवण भेटत नाही ना पाणी भेटत नाही ना चहा भेटत नाही आज नवरा ना इतकी मेहनत करतो त्याचा हिशेब नाही आमच्या पशी आज रक्ताच पाणी केलेलं आम्ही तरी पण म्हणतो की हॉटेल बाकी श्रीलाच फोकस का केल्या आहे त्याच्यावर माणसाने गोर केलं पाहिजे अशी माझी एक इच्छा आहे आज, आज बघा तुम्ही आठ दिवसाखाली बांधलं झाली जा ज्या टायमाला मालकिरीला नार्याला पॅक जर धरलं होतं आमच्या एक वेटरला शिवे दिल्यावर ते वेटर संकट बंद झालेली होती ती मारामारीचा कोणीतरी रेडिओ सोललेला आहे पण असं त्याचं मेन कारण ते कोण बघत नाही हॉटेल ना असं केलं तसं केलं तेवढं आज कितीतरी नामची हॉटेल आहेत त्यांची रेडिओ आजपर्यंत कापडली नाहीत कारण की हॉटेल बाकीशिर कोण चिरण घेतली हॉटेल बाकीशिर्याला लांब चालला आज पुण्यात गेला आज इकडे गेला आज तिकडे गेला आज चर्चा व्हायला लागली हॉटेल बाकीशिरलीची म्हणून त्रास देण्यासाठी कोणीतरी असेच पैसे देऊन खास आम्हाला त्रास देण्यासाठी माणसं पाठवते आणि त्याचे परिसरा काढून दुसऱ्याच्या अफांडवरनं एक अफांवरनं बरोबर किल पण करते आमच्याच नावाच्या त्याच्यामुळं सगळ्यांना माझी तळतळेची रण दे, दे बाकीशी आज कोणतीस माणसाचं आमच्यापासून घर चढतय त्यांचं ते गर्व बंद करण्याचा हिशेब पूर्ण ही माझी तळतरीची विनंती आहे कारण आज आम्ही कमवत आहोत आज आम्ही काय लोकांपेक्षा कमी पैशात अडीचशे रुपयात चांगलं जेवण देतो मटण भरपूर देत त्याच्यामुळं काय जणांना जडण होते कारण की लोक पाहिलं तर चार दोन पिसी कोण मटण देत होते त्याचे पाचशे रुपये घेत होते आज आम्ही अडीचशे रुपयात चांगलं जेवण द्यायला लागलो त्याच्यामुळं फड्यात चालू जायचं आमच्या हॉटेल बाकीश्रीला त्याच्यामुळं जे खेळिडू टाका लागल्यात त्याच्यावर कोणी लक्ष देऊ नये ही तर विनंती आहे हॉटेल बाकीशिरी नाच करतो का जेव्हा असलं आमचं हॉटेल बाकीश्री